हा बघा, ही कोळी नाही पूर्णपणे. बघू काय आहे का. काय हाय?
हा ओके.
हा अरे खेकडा आहे, आम्हाला बाहेर भेटतंय.
यायला किती गेलं?
हा हा बघा, हा एक खेकडा मिळालाय, मस्त साईज आहे. साठ ठेवल्यामुळे पाणी व्यवस्थित इकडे येतो आणि बरोबर ही आपण इथे कोईन लावली आहे, त्या कोयनीमध्ये पाणी पडतो. मग जेव्हा मासे उतरतात ना तेव्हा बरोबर ह्याच्यामध्ये येऊन पडतात. हो का? हम्म, झाला पुरा काल. ये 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 ये
तू कुठे गेला?
बघूया काहीतरी. कोण आता तो येतोय.
तू
हो
तू राहतो कधी जाणार मुंबई
मी अजून हाय, अजून तीन चार दिवस तरी हाय, चार पाच दिवस आहे.
ना?
बघू.
ना जायच्या आधी एक दिवस जाऊ नको ना, घेऊन जा मुंबई.
हम्म, खेकड्यांना जाऊया. काल गेलात किती भेटले?
काल भेटली तीस चाळीस ती Dapoli दिली होती,
हा
मामान दिलेला
हा हा
ते दहा एक मेली.
ओके. शुभ सकाळ मंडळी. सकाळ सकाळ आता आम्ही चाललोय बांधणावरती. म्हणजे आता कोकणामध्ये ना एक तर चढणीचे मासे आणि उतरणीचे मासे असे दोन बांधान असतात. आता उतरणीचा बांधान आहे आणि पाणी पण कमी झालं आहे, तर सकाळ आणि संध्याकाळी दोन टाइम येतो ना रे.
दोन टाइम बांधणावरती येतं. आता बघूया, सकाळी तर आम्ही चाललोय, बघू किती काय बांध मासे भेटतायत ते. आणि इकडे पुढे बाबू आहे आणि हा वाडा आहे. इकडे गुरं असतात बांधलेली. अरे वाघ पण आलाय म्हणतात रे बिबट्या.
वाघाला
काल काल हा काल नाही परवा पण गुरांना पळवला.
परत तिकडे गेली ना माधववाडीचा पुरा.
हा
आणि मी परवा कधी आलो बघ, त्या इकडे कुठं होता वाघ.
हा हा असा वाडा आहे. कुठे कोईन काढायला आलेलास तेव्हा?
हो, तिकडे वर जातं या डोंगराला वरती.
कुठे? अरे बिबटेच जास्त. चल ते कुठे राह. हम्म हा जाम आहे रे रस्ता. इकडे कुठे असेल बिबट्या तर कसं काढणार आहे पूर्ण झाडं बघ या रस्त्याला पूर्ण.
नाही पण इकडे औषध मारलं वाटलं. हम्म ते संतोष कंपाऊंड करत औषध मारलं, गावात नाही वाटलं.
हम्म यंदा साठ साठा पण आहे की साठ लावले की
दोन लावलं होतं, ते एक आहे.
एक आहे. पाऊस पडला तर भेटतील ना रे मासे थोडेसे.
भेटतील.
मासे उतारले काय सगळं पण आता?
उतरलं पण का आता हात तिकडे वरती आहेत अजून.
हा
तिकडे वरती अजून दोन कोणती लावले.
बघूया जाऊन काय भेटतंय काय. आणि मस्त खार पडले रे आता हे बघा साईडला.
टाकले बाबा किती खार पडले होते.
हम्म हे बघा मस्त खार पडले.
परवा किती अकरा भेटली, किती
कोयनीत खेकडी जास्त मिळतात ना?
अकरा भेटली
हा हा बघा रस्ता
तरी पण.
मस्त. आता आपण फायनली पोचलोय नदीवरती, जिकडे बांधा नाही तिकडे. आणि रस्ता बघा कसा आहे. हा असा बांधान आहे. हा बघा हा उभा राहिला ना, हा साठ आहे. आणि हा पण एक दोन साठ आहेत लावले. ही कोईन आहे पूर्णपणे. बघू काय आहे का. काय हाय?
हा
हा अरे खेकडा आहे, मस्त खेकडा आहे रे.
अजून काय झाली
हम्म चला बघू काय बाहेर भेटतंय.
यायला किती?
हा हा बघा हा एक खेकडा मिळालाय, मस्त साईज आहे. हा एक झाला. मासे तर काय नाही, दोन खेकडे भेटले.
आणि मासे बघूया. हा छोटा आहे, त्याला जाऊन देऊया.
जाऊ दे.
मासे थोडेसे, मासे एवढे नाहीत रे.
मासा ना आता तरी.
हम्म हे बघा, असा बांधान आहे पूर्ण. इकडे पाणी अडवलंय आणि हे दोन निंगडी असते ना निंगड, त्या निंगडीचे साठा बनवले, साठ बनवले. तो पाणी तिथे पुढे घेतलाय आणि तिथे कोईन लावून टाकायची. आता परत दुपारी काढायला यायला लागेल. हा असं साठ आहे. ही आपली अशी नदी आहे आणि हा बांधान आहे. आता हा तुम्ही समोर बघताय ना, तर तो आहे निंगडीचा साठ आहे. ज्या निंगड असतात ना, त्या निंगड तोडून आणल्यात आणि हे असं वळलेलं आहे बघा, असं वळून घेतलेलं आहे. तसे दोन बनवलेले आहेत आणि ह्याच्या खाली ना सपोर्टला हे बघा असे साईडने दोन मोठे बांबू टाकून घेतले. एक इथे आहे, एक इथे आहे आणि त्याच्यावरती हा ठेवलेला आहे. म्हणजे आपल्याला ह्याच्यावरती उभं पण राहायला भेटतं. आणि हा ही नदी आहे ना, तर नदीचा जो फ्लो आहे तो प्रवाह पूर्ण एका साईडला घेतला आहे. म्हणजे तिकडून आहे ना, तिथून पूर्ण बंद करून घेतात आणि पाणी एका साईडने करतात आणि इथून हा पाणी सगळा इथे घेतलेला आहे. तर हा पा हा साठ ठेवल्यामुळे पाणी व्यवस्थित इकडे येतो आणि बरोबर ही आपण इथे कोईन लावली आहे, त्या कोयनीमध्ये पाणी पडतो. मग जेव्हा मासे उतरतात ना तेव्हा बरोबर ह्याच्यामध्ये येऊन पडतात. आता हा जो पुढे दुसरा लावलेला आहे ना, जर पाऊस जेव्हा जास्त होतो ना तेव्हा पाणी फक्त इथे कंट्रोल नाही होत, मग तो पाणी असा पुढे ह्याच्यावरती इथे घेतात आणि इथे कोईन लावतात पुढे, ज्याच्यामुळे पाणी थोडंसं कंट्रोलमध्ये राहील आणि मासे आपल्याला मिळतील. तर अशी ही गावची पारंपरिक पद्धत आहे. हे बघा, साईडने असा पेंडा लावून प्लास्टिक टाकून थोडंसं असं पेंडा लावून पाणी पूर्णाचं इथे घेतलेलं. आणि ही कोईन आहे, ही बांबूपासून वळतात आणि हा साठ आहे तो निंगड असते ना, त्या निंगडीपासून वळलेला आहे. आणि ही अशी नदी आहे. तर मासे आहेत ना ते असे मोठे वगैरे एवढे नाहीत, पण छोटे छोटे जे मासे आहेत ना, म्हणजे त्याच्यामध्ये मुरी मासा असेल, अजून मळ्या मासा असेल, पिचलांडी असेल, शिंगटी असेल आणि खेकडे असे सगळे भेटतात. आता पाणी थोडंसं कमी झाल्यामुळे ना खेकडे जास्त मिळतात. आणि तिकडे बघा, तिकडे बाबू आहे, त्या खेकडे आणि जे मासे आता मिळालेत ना ते तो जमा करतो.
तर मामा समुद्र पण आला, पण दररोज आला
हम्म. तर असा ओव्हरऑल पूर्णपणे हा व्हिडिओ होता. <clears throat> म्हणजे मासे आपल्याला कमी भेटलेत आणि खेकडी पण भेटले, दोन तीन चार खेकडी भेटलेत. आता पाणी थोडंसं कमी झालं ना त्यामुळे मासे पण भेटायचे कमी झाले. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. खेकड्यांना पण जाऊया रे एक दिवशी.
मी जाणार त्याच्या आधी जाऊ एक दिवस.
हम्म.